नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा सात सप्टेंबर वार शनिवार या दिवशीपासून पितृपक्ष चालू होणार आहे. पितृपक्ष हा पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांना संतुष्ट करण्यासाठी हा काळ शुभ मानला जातो. या काळात लोक त्यांच्या मृत्यूतारखेनुसार त्यांच्या पूर्वजांसाठी श्राद्ध करत असतात. पितृपक्षामध्ये पूर्वजांसाठी श्राद्ध आणि तर्पण केल्याने सर्व समस्या ह्या लवकरात लवकर दूर होत असतात. असं म्हटलं जाते की देवता देखील पूर्वजांना आनंदी असतानाच आशीर्वाद देत असतात. म्हणूनच पितृपक्षामध्ये पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्धविधी केली जाते. तर हिंदू कालनिर्णयानुसार यंदा पितृपक्ष हा सात सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. तर एकवीस सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. असं म्हटलं जाते की पितृपक्षामध्ये काही वस्तू दान केल्याने पूर्वजांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणून या पितृपक्षाच्या काळामध्ये हे जर एक फूल जे आहे ते हे पितरांना अत्यंत प्रिय आहे. या फुलाचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने कोणत्याही कामात आपल्याला यश मिळत असते. सर्व पितृदोष हा नाहीसा होऊन प्रत्येक कामामध्ये यश प्राप्ती होत असते. घरात घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. तर उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, पितृपक्षामध्ये पितरांची सेवा केली जाते. तर यंदा भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू होणार आहे. ऋषीमुनींनी आपले जीवन सोळा तिथी व शास्त्रात मांडले गेलेले आहे. यामधील पहिला जन्म व शेवट अंतविधी असतो. भाद्रपद शुद्ध पौर्णिमेपासून तर अश्विन कृष्ण अमावस्येपर्यंत हा तिथी चालत असतो. तर सर्व पितरी अमावस्येपर्यंत चालत असतो. तर पंधरा दिवसाचा हा जो कालावधी आहे या पितृपक्षाचा काळ म्हणून ओळखला जातो. तर यंदा सहा सप्टेंबर वार शनिवार ते एकवीस सप्टेंबर वार रविवार या दिवसापर्यंत सर्व पितरी अमावस्येपर्यंत हा विधी चालतो. म्हणून या पितृपक्षामध्ये पंधरा दिवस काही सेवा व उपाय करत असतात, ज्यामुळे यांचे आशीर्वाद जे आहे ते दुप्पटपटीने आपल्याला लाभत असतात. आपल्या जीवनातील जेवढे काही संकट आहे, विघ्न आहे ते दूर होत असतात. तर या पितृपक्षामधील कोणत्याही दिवशी आणि कोणत्याही तिथीला रोज आपण आपल्या उंबरवट्यावर पाणी, तीळ व तांदूळ, जव हे एकत्र करून दुर्गा याची पिंड तयार करून पितरांचे श्राद्धविधी पार करत असतो. त्याचबरोबर एखाद्या ब्राह्मणाला या दिवशी दान केल्याने अक्षय पुण्य लाभत असते. अन्नदान केल्यास पितृ ऋण जे आहे त्यापासून मोक्षाची प्राप्ती होते. तर श्राद्धविधी पितरांच्या आदर व्यक्त करण्यासाठी एक विधी म्हटला जातो.
तर या दिवशी पितृपक्षाला श्राद्धविधी असं सुद्धा म्हटलं जाते. यापैकी यातील मध्यान्ह तिथीला खूप महत्त्व आहे. तर पहा, आपल्या पितरांची जी तिथी आहे ही जर माहिती नसेल तर ही विधी जी आहे तर सर्व पितरी अमावस्येला करायची आहे साजरी आणि या दिवशी नैवेद्य व विधी करावी, पण श्राद्ध हे तिथीनुसार नक्की करावे. तर पहा, ज्या व्यक्तीला आपत्कालीन मृत्यू झालेला आहे किंवा एखाद्याचा अपघात झालेला आहे तर त्यांनी च चतुर्दशीला श्राद्ध नक्की करावे. या दिवशी तर्पण व श्राद्धविधी केली जाते. असं म्हटलं जाते की पितृपक्षामध्ये मांसाहारी पदार्थ व शौर्यकर्म व दाढी केस वाढवू नये, कापू नये, केस चुकूनही कापायचे नाही, दाढी करू नये. या काळामध्ये ब्रह्मचर्य नक्की पाळावे. त्याचबरोबर मद्यपानाचे सेवन हे चुकूनही करू नये. तेलकट पदार्थ असेल, मसाले पदार्थ असेल खाणं टाळावं. श्रद्धाविधी झाल्यावर शेवटी आशीर्वाद व प्रार्थना नक्की करावी व या काळामध्ये अनुष्ठान व धार्मिक संस्कार चुकूनही करू नये. या काळात कोणाचेही उसने जे पैसे आहे ते ठेवू नये किंवा कोणाला उसने पैसे देऊ नये, नाहीतर आपण कर्जबाजारी होतो. तर या काळामध्ये पूजाविधी, नामस्मरण किंवा जागा घेणे, विकणे, शांती घराची करणे, वास्तुशांती करणे ही जी तिथी आहे तर हे विधी केली जात नाही. तर असं म्हटलं जाते की आपण जेव्हा पितृपक्षामध्ये विवाहाची बोलणी करतो किंवा एखादी कुंडली काढत असतो तर ते ही विधी जी आहे या वेळेमध्ये करू नये. या पंधरा दिवस चुकूनही विवाहाचे कोणतेही काम असेल किंवा काही बोलणी असेल ही करू नये. घर जुने असेल तर ते काम करत असाल तर ते काम चुकूनही करू नये. व कपडे, सोने, वस्त्र हे या काळामध्ये चुकूनही नवीन घेऊ नये, खरेदी करू नये. या दिवसात खोटे बोलणे व कोणाचाही अपमान हा करू नये. तर आपला जो कुळाचार आहे तो जोपासून आपल्याला आपल्या कुलदेवतेची आणि आपल्या पितरांची सेवा करायची आहे. या दिवसामध्ये चुकीचे काम चुकूनही करायचे नाही. तर पहा, तुम्ही दोन भाऊ असाल तर एका भावाने हा विधी जर पार पाडलेला असेल तर या विधीचे नियम जे आहे ते दोघांनाही पाळावेत. श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने संपूर्ण पितृपक्षामध्ये पितरांना उद्देशून पिंडदान, तर्पण नक्की करावे. तर्पणामध्ये जल, पुष्प, तांदूळ, तीळ यांचा समावेश नक्की करावा. तर या पितृपक्षामध्ये नखे, केस याची स्वच्छता करू नये. पितृपक्ष लागण्याआधी हे काम नक्की करावे. तर ब्राह्मणांना आपल्या इच्छेनुसार तर्पण व पिंडदान, भोजन द्यावे आणि दक्षिणा शंभर रुपये किंवा दोनशे रुपये, दोनशे एक रुपये अशी दक्षिणा द्यावी. जर विधीने देवाची सेवा व दर्शन किंवा काही पितरांची तुम्ही सेवा जर केली तर या सेवेमध्ये नक्कीच आपल्या कुलदेवताची सेवा करावी, म्हणजे दोन्हीचेही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात.
तर या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करून या सेवेचं फळ प्राप्त करून घ्यावेत. तर पितृपक्षाच्या थाळीमध्ये आपण सोळा प्रकारच्या भाज्या बनवत असतो. तर या भाज्यामध्ये कांदा, लसूण, तिखट मसाले पदार्थ वापरू नये. संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचे नामस्मरण करावे. त्यांना चुकीचे शब्द हे वापरू नये. मोठे गुरु असेल किंवा घरामध्ये मोठे व्यक्ती आहे तर त्यांचा मान सन्मान आपल्याला करायचा आहे. मोठ्या व्यक्तींना चुकूनही वाईट शब्द बोलायचा नाही. रोज पंधरा दिवस आई वडिलांच्या पाया पडाव्या, मोठ्या व्यक्तींच्या पाया पडाव्यात, यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होतो. या दिवसामध्ये मुंगे असेल, गाय असेल, कुत्रे असेल त्यांना रोज एक भाकर, चपाती किंवा गुळपोळी खाऊ घालायची आहे. म्हणून या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला हे जे फूल आहे हे पितरांना खूप प्रिय आहे. आपण जर हे फूल अशा ठिकाणी अर्पण केलं तर आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. जीवनातील सर्व अडचणी आणि समस्या ह्या लवकरात लवकर संपायला लागतात आणि मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये सात पिढीचे दारिद्र्य आहे ते कमी होण्यास मदत होत असते आणि आपल्या कुलदेवतेचा आणि आपल्या पितरांचा भरभरून संपत्ती आणि ऐश्वर यामध्ये फायदा होत असतो. हा उपाय केल्यामुळे आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला लाभत असतो. तर पहा, बऱ्याच जणांना माहिती आहे की हे गोकर्णीचं फूल आहे, कारण हे जे फूल आहे हे धनसंपत्ती आणि ऐश्वर, पैसा यामध्ये बरकत आणून देण्यासाठी या फुलाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. गोकर्णाचे फुले जे आहे हे महादेवाला, शनिदेवाला आणि श्रीहरी विष्णूला अर्पण केले जाते. दुर्गादेवीच्या पूजेमध्ये, माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये अर्पण केला जातो. याचा गजरा बनवला जातो. गोकर्णाच्या फुलाचे अनेक विधी आणि नियम सांगितले गेलेले आहेत. आपण एखाद्या कुंडीमध्ये याचं रोप लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. गोकर्णाच्या फुले जे आहे, गोकर्णाची फुले अर्पण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. घरात सुख समृद्धी नांदत असते. आपल्या धर्मग्रंथामध्ये गोकर्णाच्या फुलाला अपारिजातिका हे नावसुद्धा पडलेले आहे. विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने सुद्धा ओळखलं गेलेलं आहे. गोकर्णाचं जे फूल आहे याचा थेट संबंध माता लक्ष्मीच्या संबंधित येतो. गोकर्णाचा वेल जो आहे हा घरात जसा जसा वाढू लागतो तसा तसा घरामध्ये धनसंपत्तीमध्ये आणि ऐश्वर यामध्ये बरकत होत असते. गोकर्ण हे पूजनीय आणि अतिशय शुभ असल्याने घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात. घरातील नकारात्मकता जेवढी आहे ती बाहेर निघून जाते. माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. माता लक्ष्मी गोकर्णासोबत राहत असते. यामुळे आपल्या जीवनातील जेवढे संकट आहे, दुःख आहे ते दूर होतात. जर आपल्या शनीचा नेहमी त्रास होत असेल, कोणत्याही कामामध्ये अडथळे निर्माण होत असेल तर आवर्जून या फुलाचा हा उपाय करून पाहायचा आहे, करून पाहावा.
या गोकर्णाच्या फुलाने शनिदेवाचा प्रकोप जो आहे हा आपल्यावर वाढत नाही. कोणत्याही कामामध्ये मन लागते आणि कोणतंही काम जे आहे निर्विघ्नपणे पूर्ण होते. जर आपल्या घरामध्ये आपलं मन स्थिर राहत नसेल किंवा मनामध्ये अनेक विचार येत आहेत तर हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा उपाय आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, पैसा यामध्ये बरकत होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कसा करायचा आहे ते बघूयात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष, नकारात्मकता, भरपूर दोष लागलेले आहे, संकट येत आहे, त्याचबरोबर घराची, मुलाची खूप प्रगती होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर हा उपाय करत असताना आपल्या घरामध्ये सुतक पडलेले नसावे किंवा मासिक पाळी आलेली नसावी, या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे पाच गोकर्णाची फुलं आपल्याला घ्यायची आहेत. जर तुम्हाला कुठेही दिसेल तर हे फुलं तुम्हाला तोडून आणायचे आहेत. तर पहा, फुलं आणत असताना पांढऱ्या रंगाची असतात किंवा जांभळ्या रंगाची असतात किंवा वेगवेगळ्या रंगाची आपल्याला पाहायला मिळत असतात. यामध्ये जे निळ्या रंगाचं जे गोकर्णाचं फुल आहे तेच फुल आपल्याला घरामध्ये घेऊन यायचं आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये शुद्ध तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये हे पाच गोकर्णाची फुलं जे आहे ते घ्यायचे आहेत आणि चिमूटभर काळे तीळ जे आहे ते आपल्याला घ्यायचे आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. एका कलशामध्ये आपल्याला शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला उभं राहून भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. जल अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे पाच फुलं आणलेले आहेत तर आपल्याला हे पाच फुलं पाच ठिकाणी ठेवायचे आहे. आपल्याला जे काळे तीळ आणलेले आहे तर ते काळे तीळ दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करून गणपती बाप्पा, कार्तिकेय, माता पार्वती आणि त्यांची मुलगी जी आहे अशोक सुंदरी या पाच ठिकाणी आपल्याला हे गोकर्णाचं निळ्या रंगाचं फूल जे आहे ते ठेवायचं आहे. असं म्हटलं जाते की या काळामध्ये आपण भगवान शिवशंकराची पूजा करतो, त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात ही पूजा केल्याने आणि माता पार्वतीबरोबर गणेशाचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि हे फूल अर्पण करता वेळेस आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि अशा पद्धतीने हे फूल अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येत असते. घरातील जेवढी दारिद्र्य, गरिबी आहे, पितृदोष आहे तो नाहीसा होतो. सात पिढ्याचे दारिद्र्य, गरिबी नष्ट होते. म्हणून हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा उपाय करून पहा. या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये एक दिवस का होईना या फुलाचा असा उपाय नक्की करून पहा. सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.